नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वर्षातील शेवटची एकादशी येत आहे आणि हो, यंदा तीस तारखेला एक एकादशी आहे आणि एकतीसला देखील आहे. पण तीस तारखेला जी एकादशी आहे ती संतान सुख देणारी अद्भुत अशी सेवा सांगणारी आहे. कारण का, श्री विष्णुदेवांच्या कृपेने अनेक असे दाम्पत्य आहेत, अनेक असे जोडपे आहेत ज्यांना संतान आईबाबा होण्याचं सुख प्राप्त झालेलं आहे. जरी आता विज्ञान खूप पुढं गेलेलं आहे, अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, तरी देखील प्रयत्नांना यश मिळत नाही. लक्षात घ्या, प्रयत्नांना यश मिळत नाही तेव्हा अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला परमेश्वराच्या आशीर्वादाने प्राप्त होतात. म्हणूनच त्यामध्ये संतान पुत्रदा एकादशी हे व्रत खूप खास आहे. आता हे करायचं कसं? खूप किचकट न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कामाला जाता, रोज जॉबवरती जाता, तरी देखील तुम्ही हे प्रत्येक एकादशीला कसं करू शकता आणि याचं फल प्राप्त कसं करून घेऊ शकता, चला तर मग जाणून घेऊया. कारण तीस तारखेला आहे पुत्रदा एकादशी. अनेक वर्ष प्रयत्न करूनही जर संतान प्राप्ती होत नसेल तर काय करावे? तर विष्णुदेवांनी सांगितलेला असा हा संतान प्राप्तीचा उपाय. या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता. शक्य नाही आहे, तशी परिस्थिती नाही आहे तुमची शारीरिक, किंवा मग तुम्हाला उपवास निभत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालणार आहे. शक्यतो त्या दिवशी तुम्ही सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त फलाहार हा सेवन करायचा आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा काहीही जास्त सामग्रीची आवश्यकता नाही आहे. नीट व्यवस्थित व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नीट ऐका आणि ज्या ज्या दाम्पत्याची जोडप्यांची इच्छा आहे तर त्या सगळ्यांना हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असताल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहतायत तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अशाच माहितीद्वारे आपण इथे चर्चा करत असतो वेगवेगळ्या रेमेडीजसोबत. तर बघा, पुत्रदा एकादशी संतान प्राप्ती केव्हा करायचं आहे तर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. कोण करू शकतं हे? आईवडील करू शकतात का? नाही. अमुक एक व्यक्ती करू शकते का? नाही. तर ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्या दोघे पती पत्नीने एकत्र ही सेवा करायची आहे. तर यासाठी आपल्याला तुळशीची पानं, पिवळं फूल, एक दिवा तुपाचा आणि विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती चालेल. आणि प्रसाद म्हणून नैवेद्य अर्पण करण्यासाठी खडी साखर किंवा मग तुम्हाला केळी जी आहेत त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबत तुम्हाला सांगते आणखीन काय लागणार आहे ते. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असल्यास पिवळे वस्त्र धारण करावे. पिवळे वस्त्र नसेल तर तुम्ही कोणतेही सौम्य रंगाचे वस्त्र धारण करू शकता, कारण गुरु जर स्ट्रॉंग असेल तर या गोष्टी लवकर फलित होतात. म्हणून मी तुम्हाला पिवळ्या रंगाचं महत्त्व सांगितलं.
स्वच्छ शांत आंघोळ झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम लावायचं आणि आपल्या देवघराजवळ बसायचं. विष्णूंच्या समोर म्हणजे कोणाच्या, आपल्या देवघरासमोर जी बाळकृष्णांची मूर्ती आहे तिथे बसायचं. एक तामण घ्यायचं, पाट घ्यायचा, चौरंग वगैरे, तिथे बसायचं, तामण त्यावर ठेवायचं, बसताना आसन घ्यायचं, संकल्पासाठी ग्लासभर पाणी घ्यायचं. पंचामृत देखील लागणार आहे आपल्याला यामध्ये. जर पंचामृत नसेल तर साध्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून गंगाजल मिक्स करून तुम्ही या पाण्याचा देखील अभिषेक करू शकता. आता काय करायचं आहे, दोघांनीही सर्वप्रथम हात जोडायचा आहे. मनोभावे मनात संतती प्राप्तीची प्रार्थना करायची आहे की हे देवा परमेश्वरा, मी जे काही प्रयत्न करत आहे त्याला यश यावं, तुमचा आशीर्वाद राहावा आणि मला आई बनण्याचं, आई होण्याचं सौभाग्य प्राप्त व्हावं, अशी कळकळून विनंती करून तुम्ही आता हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, संकल्प आपल्याला घ्यायचा आहे. संकल्पामध्ये आपल्याला कमीत कमी बारा एकादशी अशा करायच्या असतात, पण वर्षभर येणाऱ्या ज्या एकादशी आहेत त्यांचा संकल्प घ्या मी तर म्हणेल, कारण कृष्ण पक्षात एक एकादशी येते आणि शुक्ल पक्षात एक एकादशी येते, अशा दोन्ही एकादशी येतात. शक्य झाल्यास दोन्ही एकादशी करायच्या आहेत, काही हरकत नाही आहे. उपवास करायचा नाही आहे, जमत असेल तर उपवास करा, दोघांपैकी कुणी एकाने जरी उपवास केला तरी चालणार आहे. आता काय करायचं आहे, बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करण्यासाठी स्वच्छ मूर्ती ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत धुवून घ्यायची. नंतर पंचामृताने स्नान घालायचं, साध्या पद्धतीने, अगदी साध्या पद्धतीने पंचामृताने स्नान घालायचं, शुद्धोदकाने स्नान घालायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं आणि आता पुन्हा एकदा तामणामध्ये ही मूर्ती बाळकृष्णाची ठेवायची आणि एका मोठ्या तांब्यात वगैरे पाणी घेऊन बसायचं, पळी घ्यायची, तामण वगैरे घेऊन सगळं साहित्य आणि पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. आपल्या नित्यसेवा पुस्तकात स्वामींच्या आहे हे पुरुष सूक्त, जर म्हणता येत नसेल तर मोबाईलवरती लावायचं सरळ. मनोभावे तुम्ही फक्त जे आहे पळीने आचमन त्यावरती सोडायचं आहे, म्हणजेच अभिषेक सोडायचा आहे. ज्यांच्याकडं अभिषेक करण्यासाठी जे पात्र मिळतं, ज्यामध्ये अशी व्यवस्थित धार लागते, ठेमठेम पाणी त्यामधून मूर्तीवरती किंवा शिवपिंडीवरती बघा श्रावणामध्ये आपण करतो अभिषेक करण्यासाठी, ते जर असेल पात्र तर अतिउत्तम, नसेल तर काही हरकत नाही आहे. तुम्ही जे आहे आपलं नॉर्मल जसं अभिषेक करतो तसं करू शकता. आपल्याला हे पुरुष सूक्त सोळा वेळा म्हणायचं आहे. येत असेल तर ठीक आहे, नाही येते मोबाईलवरती लावा, समोर पुस्तक ठेवा नित्यसेवा पुस्तकातलं आणि मग ते तुम्ही म्हणायचं आहे. त्यानंतर आता हे पुरुष सूक्त म्हणत असताना लक्षात घ्या, पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे, वापरायचं वगैरे घ्यायचं नाही, पिण्याचं पाणी घ्यायचं. पुत्रदा एकादशीपासून सलग अकरा एकादशी या झाल्या पाहिजेत हे लक्षात घ्या. एखाद्या कुठल्या एकादशीमध्ये जर अडथळा आला, काही मासिक अडचण आली तर तुमच्या पतीकडून ही सेवा तुम्ही जरूर करून घ्यायची आहे. काही वेळेस असं होतं की आपल्या पतीला किंवा मिस्टरांना कुठे बाहेर जावं लागतं किंवा ती एकादशी त्यांच्याकडून होत नाही, तर अशा वेळेस तुम्ही स्वतः करायचं आहे आणि ते तीर्थ जे आहे त्यांच्यासाठी ठेवायचं आहे. मग आता काय करायचं? उपवास वगैरे नाही, पण आजच्या दिवशी सात्विक अन्न घ्यायचं, कांदा लसूण वर्ज्य करा, नकारात्मक विचार, भांडणं टाळा, मनात फक्त श्रद्धा ठेवा आणि दिवसभर पॉझिटिव्ह विचार आणि देवाचं नामस्मरण करायचं आहे. आता हे सगळं जे आहे पुरुष सूक्त सोळा वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्याला जे तीर्थ आहे ते एका पेल्यामध्ये, ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये ओतून ठेवायचं आहे आणि पती आणि पत्नीनी दोघांनीच, जोडप्यांनीच फक्त हे तीर्थ ग्रहण करायचं आहे. हो, आता हे शुद्ध फक्त पाणी न राहता यामध्ये चरणामृत, तीर्थ, अभिषेक आणि जे मंत्रोच्चारण केलेलं आहे त्या सगळ्यांचे व्हायब्रेशन यात आहेत. लक्षात घ्या, हा परमेश्वराचा आशीर्वाद आहे जो या तीर्थाद्वारे तुमच्या प्रत्येक शरीरातल्या नसांमध्ये, सेल्समध्ये उतरणार आहे. शक्यतो प्रयत्न करा की सकाळी सकाळी थोडं लवकर उठा. जॉबला वगैरे जरी जायचं असेल तरी सकाळीच ही सेवा केलेली कधीही चांगली. थोडं लवकर उठून अगदी ब्रह्ममुहूर्त जरी साधायला मिळाली वेळ तरी खूप छान. देव जर तुमच्याकडून करून घेणार असेल तर बघा या गोष्टींना कधीही तुम्हाला अडथळा येणार नाही. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला स्वच्छ पुसून अभिषेक वगैरे घातल्यानंतर चंदनाचा तिलक लावायचा किंवा पिवळा चंदन किंवा केशरचा तिलक लावायचा, हळदीचा तिलक लावू शकता जर काहीच नाही आहे तर. आणि मग कपडे वगैरे असतील छोटेसे बाळकृष्णाचे तर ते घाला, नसेल तर काही हरकत नाही आहे. आणि मग तुम्ही देवाऱ्यात त्यांची स्थापना करून त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य अर्पण करायचा, दिवा जो लावलेला आहे तो दिवा ओवाळायचा, धूपदीप ओवाळायचा. त्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची की हे नारायणा, माझ्याकडून तू ही सेवा करून घेतलेली आहेस आणि या सेवेद्वारे तू प्रसन्न हो आणि मला माझ्या आयुष्यामध्ये संतान सुख मिळू देत, अशी प्रार्थना करून मग तिथून उठून आसन वगैरे उचलायचं, पाया पडायचं, नतमस्तक व्हायचं. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्ही जेव्हा येणार आहात, संध्याकाळी आल्यानंतर काहीच करायचं नाही, हातपाय वगैरे धुवून तिथं जो नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे खडीसाखरेचा वगैरे तो घ्यायचा, ग्रहण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, संतान गोपाल मंत्र आणि संतान गोपाल स्तोत्र हे फक्त एकदा एकदा पठण करायचं आहे. मंत्र एकशे आठ वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा, एकवीस वेळा म्हणू शकता आणि त्यानंतर तुम्ही जेवण वगैरे करू शकता. असं एकदम साध्या सोप्या पद्धतीने अनेक वर्ष प्रयत्न करूनही जर संतान होत नसतील, डॉक्टर, औषध, गोळ्या सगळं काही सुरू आहे, मन हताश झालं असेल तर या वर्षातील ही शेवटची एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी ही संधी सोडू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा.